सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
मलकापुरात चैनसुख संचेती, जळगावात डॉक्टर संजय कुटे तर खामगावात ॲडव्होकेट आकाश फुंडकर या तिघांनीही प्रतिस्पर्ध्यांपेक्षा तब्बल वीस हजारांपेक्षा अधिक मते घेत विजय मिळवलाय. त्यापैकी संचेती सहाव्यांदा, डॉक्टर कुटे यांचा पाचव्यांदा विजय झालाय, तर ॲडव्होकेट फुंडकर यांची हॅट्रिक झाली आहे. खामगाव मतदारसंघात महायुतीतील भाजपचे ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार दिलीप कुमार सानंदा यांच्यापेक्षा पंचवीस हजार एकशे अडतीस मध्ये अधिक मिळाली आहेत. त्यामुळे त्याचवेळी या दोन्ही उमेदवारांना अनुक्रमे एक लाख चार हजार सातशे छप्पन्न आणि एकोणऐंशी हजार सहाशे अठरा मते मिळाली आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे देवराव हिवराळे यांना चोवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मते मिळाले. जळगाव जामोद मतदारसंघात भाजपाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांना एक लाख सात हजार तीनशे अठरा मते मिळाली आहेत. तर काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर स्वाती वाकेकर यांना अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्तेचाळीस मते मिळाली आहेत. वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रवीण पाटील यांना सतरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस तर महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांना नऊ हजार नऊशे त्र्याऐंशी मते मिळाले. डॉक्टर कुटे यांचा अठरा हजार सातशे एकाहत्तर मतांनी पाचव्यांदा विजय झालाय. मलकापुरात भाजप महायुतीचे चैनसुख संचेती यांचा दोन हजार एकोणीसचा अपवाद वगळता त्यांचा सहाव्यांदा विजय झालाय. त्यांना यावेळी एक लाख नऊ हजार नऊशे एकवीस मते मिळाली आहेत. प्रतिस्पर्धी उमेदवार काँग्रेस महाविकास आघाडीचे राजेश शेकडे यांना त्र्याऐंशी हजार पाचशे चोवीस मते मिळाली आहेत. विजयामध्ये सव्वीस हजार तीनशे सत्त्याण्णव मतांचा फरक आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मो जमरुद्दीन मो साबिरुद्दीन यांना नऊ हजार दोनशे त्रेपन्न मते मिळाली आहेत.